हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की this is a real reading. So ही एका रिअल घटनेवर आधारित आजची रिडिंग असणार आहे, कारण की ही घटना त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये घडून गेलेली आहे. सो it's not a शकतं मे बी ही घटना तुमच्याही जीवनात थोड्याफार प्रमाणामध्ये तुम्हाला जाणवलं असेल किंवा घडून गेली असेल. सो येथे दिसून येत आहे की जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे त्यांच्या जीवनामध्ये मागील एक दोन महिन्यापासून काही गोष्टी ज्या आहेत त्या खूप जास्त एक ट्रॅजिक मुवमेंटवरती चालू आहेत, म्हणजे दुःखदायक परिस्थिती त्यांची होती. सो त्यांनी त्या वेळेमध्ये खूप जास्त एक निगेटिव्ह थिंकिंग केलेली आहे, खूप जास्त क्राईंग एनर्जी होती, रडत होते ते. अशी एक घटना तुमच्या जीवनामध्ये घडून गेलेली आहे. सो हा जो प्रभाव होता तो खूपच जास्त स्ट्रॉंग होता, खूपच जास्त तुमचं मन दुखावणारा होता, खूपच जास्त तुमच्यावरती एक नेगेटिव्ह एनर्जी सेंड करत होता. सो दिसून येतंय जे कोणी हा पीपल व्हिडिओ पाहत आहे त्यांनी मागील दोन महिन्यापूर्वी अशा काही गोष्टींना ते सामोरे गेले आहेत ज्याची त्यांना कधी कल्पना नव्हती. त्यांना कधी वाटत नव्हतं की त्यांच्या बाबतीमध्ये असंही होऊ शकतं, त्यांच्या बाबतीमध्ये कोणीतरी असंही बोलू शकतं किंवा असंही घटनाक्रम होऊ शकतो. या बाबतीमध्ये त्यांनी खूप जास्त विचार केला, कन्फ्युजनमध्ये होते, रडत होते, ओव्हर थिंकिंगच्या एनर्जीमध्ये होते, तसेच नशिबाला दोष देत होते, माझ्या बाबतीमध्ये असं का घडलं, माझ्या जीवनामध्ये असे प्रसंग का आले, मी तर खूप चांगलं वागत होते, मी तर कोणाला कधी दुखावलं नाही, कधी कोणाचा वाईट विचार केला नाही, कधी कोणाला सतावलं नाही, नेहमी सगळ्यांशी चांगलं वागले, सगळ्यांशी चांगला वागलो, बट माझ्या जीवनामध्ये मला परमेश्वराने माझ्या केलेल्या कार्याचं हे फळ दिलं का? याही बाबतीमध्ये तुम्ही डिवाईनला प्रश्न करत होतात. खूप जास्त तुम्ही त्या स्ट्रेसमध्ये होता, एक स्ट्रेसची एनर्जी होते, एक नेगेटिव्ह एनर्जी होते अँड त्या नेगेटिव्ह एनर्जीच्या प्रभावामुळे तुमचा जो दोन महिन्याचा कालावधी होता तो खूप जास्त येथे दिसून येत आहे. तुम्ही खूप जास्त दुःखी राहिलात अँड स्वतःला खूपच तुम्ही त्रास करून घेतलेला आहे. तर या घटना घडण्यामागे ना तुमचा दोष होता, ना परमेश्वराचा दोष होता, ना तुम्ही काही चुकीचं केलंय म्हणून ह्या गो गोष्टी घडल्या असं काहीही नव्हतं. तर हे एक spell work होतं जे तुमच्यावरती करण्यात आलं होतं किंवा तुमच्या घरातील जे सदस्य आहेत त्यांच्यावरती करण्यात आलेलं होतं. अँड दिसून येतंय त्यांच्या थ्रूच तुमच्यावरती खूप जास्त अटॅक करण्यात आले. म्हणजे जे बाहेरचे लोकांनी तुमच्यावरती ह्या गोष्टी केल्या, spell work केलं, एक प्रकारची बाधा निर्माण केली, एक प्रकारची आपण म्हणतो ना काळी क्रिया केली, गंदी क्रिया केली. सो ही त्यांनी डायरेक्ट तुमच्यावरती न करता तुमच्या घरातील जे लोक आहेत त्यांच्यावरती त्यांनी ती क्रिया केलेली आहे. Because तुम्ही तर आध्यात्मिकदृष्ट्या खूप जास्त स्ट्रॉंग आहात अँड तुम्ही स्पिरिच्युअलिटीमध्ये पुढे गेलेले आहात, डिवाईनशी कनेक्टेड आहात, सो पॉझिटिव्हिटी तुमच्यामध्ये आहे. तर हे जे लोक आहेत जे असे क्रिया करतात, काळी क्रिया करतात, बाधा निर्माण करतात जीवनामध्ये, करणी करण्याचा प्रयत्न करतात, तर ते अशा लोकांना कधीही टार्गेट करत नाही जे की डिवाइनशी कनेक्टेड आहेत अँड पॉझिटिव्ह आहेत अँड त्यांच्या जीवनामध्ये सकारात्मक कार्य करत आहेत. तर ह्यांच्या बाबतीमध्ये ह्या गोष्टी कधीही घडत नाहीत. परंतु जे वीक आहेत, नकारात्मकतेकडे ओढले गेलेले आहेत, जे व्यसन करतात, जे नेहमी चुकीचं बोलतात, चुकीचा विचार करतात, तर आपल्याला माहिती आहे सगळेच काही पॉझिटिव्हिटीमध्ये राहत नाहीत, सगळेच काही डिवाइनशी कनेक्टेड राहत नाहीत. तर आपल्याला आपल्याच घरातील जे लोकं असतात ते नेहमी आपण पाहतो, आपण एक दैविक कार्याशी जुडलेले असल्यामुळं आपण खूप जास्त पॉझिटिव्ह असतो, बट ते लोकं नसतात. तर मग हे बाहेरचे जे क्रिया करणारे जे लोकं आहेत ते तुम्हाला टार्गेट न करता तुम्हाला त्रास देण्यासाठी तुमच्या घरातील लोकांना ते टार्गेट करतात. सो जे कोणी खूप जास्त वीक आहेत, मे बी आपल्याला माहिती आहे आपल्या घरातील जे मेल्स असतात ते कधी कधी बाहेर जातात, बाहेरचं खातात अँड बाहेरील लोकांशी त्यांचा संपर्क खूप जास्त असतो. सो ते पार्ट्या वगैरे करतात, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, it's a common. So आपल्याला दिसून येतं की अशा लोकांवर लोकांना ते टार्गेट करतात. मे बी जे हे टार्गेट करणारे लोकं असतात, क्रिया करणारे लोकं असतात, ते कोणी मेल एनर्जीही असू शकतं किंवा फिमेल एनर्जीही असू शकतं. या संदर्भात आपण नाही सांगू शकत, बट कोणीतरी जे असतं ते नेहमी आपल्याच घरातील लोकांना सतत काही ना काहीतरी उद्देशून क क्रिया करण्याचा प्रयत्न करत असतात. बट त्यांचं टार्गेट ते नसतात, म्हणजे आपल्या घरातील लोकं ते टार्गेट नसतात, टार्गेट असतो आपण, बट आपल्याला त्रास ते डायरेक्ट स्वतः देऊ शकत नाही. सो ते आपल्या घरातील लोकांना त्रास देतात, जेणेकरून त्याचा त्रास आपल्याला होतो. सो असं दिसून येतंय. जे कोणी व्हिडिओ पाहत आहे त्यांनी ह्या गोष्टीचा अनुभव घेतलेला आहे, spell work चा अनुभव घेतलेला आहे, करणी बाधाचा अनुभव घेतलेला आहे, तर त्यांच्यासाठी आजची रीडिंग असणार आहे. यामध्ये डिवाइन आपल्याला काय गाईड करतंय हेही आपण पाहणार आहोत. तसेच आपल्या घरातील लोकांना ज्यांनी कुणी असा टार्गेट करण्याचा प्रयत्न केला आहे तर त्यांना कशा प्रकारे आपल्याला सोडवता येईल किंवा त्यांना अशा नेगेटिव्ह एंटिटीजपासून कसं दूर ठेवता येईल याही बाबतीमध्ये आपण डिवाइनकडून प्रार्थना, डिवाइनकडून मार्गदर्शन घेणार आहोत. तसेच एंजल्सकडूनही आज मार्गदर्शन घेणार आहोत. सो जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहेत त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मी कार्ड शफल करते तोपर्यंत तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या अँड मेडिटेट करा, तुमच्या प्रश्नांवरती, तुमच्या इष्टदेवतेवरती कॉन्सन्ट्रेट करा, त्यांचं ध्यान करा. सो पाहूया आपण आपल्याला डिवाइन या बाबतीमध्ये काय गाईड करते. ओम नमः शिवाय, हर हर Mahadev. Divine please guide me.
ओके, ठीक आहे. ओके, तर नक्कीच येथे दिसून येत आहे, येथे दिसून येत आहे नाईन ऑफ वॉन्ड्स आणि फाय फाईव्ह ऑफ पॅन्टिकल्स हे दोन कार्ड्स येथे इंडिकेट करत आहे जे कोणीही काही कार्य केलेलं आहे अँड त्या कार्यामुळे तुम्ही खूप जास्त थकलेले येथे दिसून येत आहात. तुम्ही खूप जास्त स्ट्रॉंग आहात, स्ट्रॉंग पीपल आहात, बट हे जे कोणी पीपल आहेत आपल्याला दिसून येत आहे तुमच्या घरातील सदस्य काही अशा गोष्टींच्या मागे लागलेले आहेत जे की तुमच्यासाठी चांगल्या नाही आहेत, अशा गोष्टींच्या भ्रमामध्ये आहेत ते की त्यामुळे त्याचा परिणाम तुमच्यावरती होताना दिसून येत आहे. दिसून येत आहे की हे जे कोणी फिमेल एनर्जी आहे किंवा मेल एनर्जी आहे, म्हणजे तुम्ही तुमची ही एनर्जी आहे दिसून येते तुम्ही खूप जास्त आता स्ट्रेसमध्ये आहात, दुःखी झालेले आहात किंवा ही तुमची पास्टची ही एनर्जी असू शकते, मे बी असू शकतं ही एनर्जी मागील एक दोन महिन्याची आहे किंवा एक आठ नऊ महिन्याची आहे असंही येथे दिसून येत आहे. जो कोणी हा व्हिडिओ पाहत आहे तर त्यांनी आपल्या फॅमिलीसाठी खूप जास्त कार्य केलेलं आहे, त्यांनी घराची जबाबदारी उचललेली आहे, तसेच घरासाठी वेळोवेळी उभे राहिलेले आहेत, मेल असो फिमेल असो, बट त्यांनी त्यांचं कर्तव्य जे आहे खूप चांगल्या प्रकारे बजावलेले येथे दिसून येत आहे. तसेच असंही दिसून येत आहे की त्यांच्यावर अनेक आघात झाले, अनेक निगेटिव्ह spell work झाले, अनेक संघर्षयुक्त त्यांचं जीवन राहिलं, बट त्यांनी हार मानली नाही. तसं तर डिवाइनशी कनेक्टेड राहिले, पॉझिटिव्ह राहिले आणि खंबीरपणे येणाऱ्या संकटांना तोंड देण्यासाठी ते उभे राहिलेले येथे दिसून येत आहे. बट त्यांच्या ह्या खंबीरपणाला घाबरून जे कोणी हे spell work करणारे लोक आहेत त्यांनी तुमच्याच घरातील पीपलला टार्गेट केलं, एक प्रकारे त्यांना लाचार बनवलं, एक प्रकारे त्यांना दुर्बल बनवलं अँड ह्यांच्या मागे जाण्यासाठी त्यांना लाचारी लाचार बनवलं, म्हणजे एक प्रकारे मजबूर बनवलं की त्यांनी ह्यांच्या मागे जावं अशा प्रकारचं त्यांच्यावरती एक spell work करण्यात आलं, negetivity पसरवण्यात आली अँड त्या negetivity मुळे ही जी व्यक्ती आहे ती खूप जास्त ह्या व्यक्तीला वश झाली. वश झाली म्हणजे आपण म्हणतो ना ते वशीकरण वगैरे काहीतरी करतात, तशा प्रकारे वशीकरण यांच्यावरती झालं. सो हे लोक मग आता तुमचं काय ऐकतील, तुमचं नाही ऐकणार, ते कुणाचं ऐकणार, ह्यांचं ऐकणार, सतत यांचं ऐकणार. हे जे काही सांग तर दिसून येतं आहे ही जी एनर्जी आहे ती यांना वश केलेलं आहे त्यांनी, त्यामुळं हे जे काही मागतील पैसा संपत्ती, धन जे काही मागतील ते हे द्यायला लगेच तयार होतात. सो त्यांनी तुम्हाला नाही टार्गेट केलं तर तुमच्या घरातील लोकांना टार्गेट केलं अँड त्यामुळे तुम्ही खूप जास्त फ्रस्ट्रेटेड मागील काही काळामध्ये झालेले होतात. तर समजा असू शकतं ही एनर्जी अमावस्या आणि पौर्णिमेला खूप जास्त प्रकारे स्ट्रॉंगली तुम्हाला फील होते, स्ट्रॉंगली तुम्हाला जाणवते आणि या गोष्टीवरती तुम्हाला एक प्रकारे इंट्युशन्सही मिळतात, संकेतही मिळतात की जे काही घडत आहे ते काही योग्य नाही आहे, कारण की आपली व्यक्ती कधीही आपल्या विरोधात अशा प्रकारे वागू शकत नाही. आपल्या व्यक्तीवरती आपला विश्वास असतो, आपल्या व्यक्तीवरती, आपल्या घरातील व्यक्तींवरती आपलं प्रेम असतं. सो नात्यामध्ये जे काही बॉन्डी बॉन्डिंग असतं ते आपल्याला माहिती असतं. मग आपल्याला कळतं की आपला जो पर्सन आहे तो आपल्याशी तर कधी असा वागला नाही, तो तर कधी आपल्याशी असा वागू शकत नाही. मग आत्ता आत्ता असं काय झालं तर आत्ता आत्ता असं झालंय की because मागील ज्या काही काळामध्ये ज्या काही घटना तुमच्या बाबतीमध्ये घडल्या तर त्या तुम्हालाच ते टार्गेट करत होते, बट त्यांनी मोहरा बनवलं त्या तुमच्या घरातील सदस्यांना अँड दिसून येते त्यांच्यावरती त्या spell work चा एक खूप स्ट्रॉंग प्रभाव झालेला दिसून येत आहे. Because त्यांनी जी काही जादू करण्याचा प्रयत्न केला, मॅजिक करण्याचा प्रयत्न केला, तर तो तुमच्या पॉझिटिव्हिटीला हरवण्यासाठी त्यांनी तो प्रयत्न केला. तुमच्यातील जे काही कार्य तुम्ही करत आहात, सक्सेसफुल होत आहात, तुमच्या नात्यामध्ये जे काही खूप जास्त चांगलं प्रेम आहे, बॉन्डिंग आहे, एक तुमच्यामध्ये एक म्युच्युअल फिलिंग्स आहेत, हे त्यांनी जवळून पाहिलेले आहेत. सो त्यामध्ये कुठेतरी दुःख निर्माण व्हावं, संकट निर्माण व्हावे, त्रास व्हावं तुम्हाला, यासाठी या प्रकारची ब्लॅक मॅजिक किंवा या प्रकारचं वशीकरण, या प्रकारचं करणी बाधा करण्याचा प्रयत्न इथे केलेला आपल्याला दिसून येत आहे. बट ह्या परिस्थितीमध्ये काही चेंजेस होतील, याचकरता तुम्ही त्यावेळेसपासून पॉझिटिव्ह होतात, कारण तुम्हाला माहिती होतं तुमच्या पर्सनवरती तुमचा विश्वास होता, तुम्हाला माहिती होतं आज ना उद्या हे जे कुणी काही केलेलं आहे तर ते कधी ना कधी कळून येईल अँड त्यासाठी तुम्ही डिवाईनशी कनेक्ट होत होता. डिवाईनला तुम्ही प्रश्न विचारत होतात की हे जे काही झालंय ते माझ्यापुढे उघड होऊ दे, हे जे कुणी केलंय ते माझ्यापुढे उघड होऊ दे. या बाबतीमध्ये तुम्ही डिवाईनला बोलत होतात, परमात्म्याशी संपर्क साधत होतात, त्यांना सांगत होतात, मे बी लिहून सांगत होतात की बोलून सांगत होतात, बट एक तुमची क्राईंग एनर्जी होती अँड ती डिवाईनने ऐकली. तुम्ही परमात्म्याशी जे काही कनेक्शन तुमचं साधलं तर ते परमात्म्याने ऐकलं अँड त्यांनी तुमच्या प्रश्नाचं उत्तर दिलं अँड तुम्हाला कळायला लागले. आता तुम्हाला कळलं कळालं आहे की हे जे काही केलंय त्यातमध्ये तुमच्या पर्सनची चूक नव्हती, त्या तुमचे जे कोणी पर्सन होते त्यांची चूक नव्हती. मे बी त्यांनी तुम्हाला हर्ट केलं असेल, बोलले असतील, काही भांडणं झाले असतील, काही इजा झाली असेल किंवा इतरही हर्ट पेन झाला असेल, बट यामध्ये त्यांची कुठेही येथे चूक नव्हती. तर हे जे कोणी करणारे लोक होते ते तुमच्या घरातील नव्हते, तर ते बाहेरील होते आणि त्यांना तुमच्या सुख संपत्ती तसंच तुम्ही जे आनंदामध्ये जे तुमचं चाललेलं होतं जीवन त्यामध्ये त्यांना अडचण होती, त्यांना त्रास होत होता. तुमच्या ह्या सगळ्या पॉझिटिव्ह चेंजेसचा, because तुम्ही आता त्यांच्यापासून दुरावा निर्माण केला. तर हे त्यांना का वाटत होतं, त्यांनी ज्यांनी हे काही केलंय, एक काळी क्रिया करण्याचा प्रयत्न केला, करणी बाधा करण्याचा प्रयत्न केला, तर त्यांनी हे का केलं? कारण की तुम्ही त्यांच्यापासून दूर झालात. तुम्हाला कळालं ते खूप जास्त निगेटिव्ह पीपल आहेत अँड त्यांच्यासोबत राहण्यामध्ये काहीही अर्थ नाही, त्यामध्ये तुमचा मानसिक तुम्हाला त्रास होतो, टॉर्चर होतो. सो अशा पीपल्सच्या मध्ये राहणं तुम्हाला योग्य वाटत नव्हतं अँड म्हणून तुम्ही हळूहळू त्यांच्यापासून दुरावा पत्करलात, त्यांच्यापासून दूर गेलात अँड हीच गोष्ट कुठेतरी त्यांना सहन होत नव्हती. मग कशा प्रकारे ते तुमच्या बदला घेणार, कशा प्रकारे तुमच्याशी ते शत्रुभाव दाखवणार, कारण की तुम्ही तर खूप जास्त पॉझिटिव्ह अँड स्ट्रॉंग आहात. सो तुमच्या औरामध्ये जे काही पॉझिटिव्हिटीचं कवच आहे ते भेदणं शक्य नाही आहे. मग ते कोणाला टार्गेट करणार? आपल्या घरातील जे वीक वीक औरा आहे ज्यांचा, जे बाहेर फिरतात, जे सतत बाहेरचं खातात किंवा जे बाहेर सतत नाही म्हणत मी, बट कधी ना कधीतरी ते बाहेर खाणं पिणं होतं त्यांचं. सो अशा लोकांना ते टार्गेट करतात. तुमच्या घरातील छोट्या मुलांनासुद्धा ते टार्गेट करतात अँड कुठेतरी तुमचं जे मानसिक संतुलन आहे, एक तुम्ही पीसमध्ये राहता, शांततेत राहता, ते हलवण्याचा प्रयत्न ह्या लोकांनी केलेला आहे. आणि हे कुणी आपल्याला माहिती आहे, लोकांना बाकीच्या काही नसतं, म्हणजे जशा प्रकारे आपण म्हणतो की बाहेरच्या लोकांना आपल्याशी काय करायचं आहे, तर घरातीलच असतात अँड त्यांना आपल्याविषयी पूर्ण माहिती असते, आपण काय करतो काय नाही, कुठे जातो काय करतो, तसेच आपलं कोणाशी कॉन्टॅक्ट आहेत, आपण कोणाच्या सोबत असतो, नेहमी आपल्यासोबत कोण असतं. अँड अशा प्रकारे ते आपल्याला बॉटमची एनर्जी येथे सांगते आहे, नाईन ऑफ सॉर्टची एन एनर्जी सांगते आहे की तुम्हाला खूप जास्त त्यांनी भ्रमात ठेवण्याचा प्रयत्न केला. एक प्रकारे तुम्हाला मेंदू तुमचा खराब कसा होईल, तुमच्यामध्ये negetivity कशी निर्माण होईल, अशा प्रकारचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. दिसून येतंय कधी कधी तर तुम्हाला रात्री झोप पण येत नव्हती, एवढा विचार तुम्ही केलेला आहात. बट आता यामध्ये डिव्हाइन आपल्याला काय गाईड करतं हे आपल्याला पाहायचं आहे. जे झालंय ते तर झालंय, बट यामध्ये परमेश्वर आपल्याला पुढे काय होईल किंवा यामध्ये काय गायडन्स मिळणार आहे ते आपण पाहणार आहोत. सो जे कोणी चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. जय मा काली, जय मा अंबे, जय मा दुर्गे, प्लीज. जय हनुमान, जय बजरंगबली, please guide me की ह्या परिस्थितीमध्ये आता पुढे काय करायला हवं आहे. प्लीज गाईड मी परमात्मा, शिव परमात्मा, शिव बाबा, भोले बाबा, please guide guide us.
ओके, तर येथे दिसून येत आहे की ही परिस्थिती निघून जाणार आहे. सिक्स ऑफ सॉर्ड्सचं कार्ड इंडिकेट करतंय तुमच्या प्रेमामध्ये जे कोणी व्यक्तीने बाधा निर्माण प्र करण्याचा प्रयत्न केला, तुमच्या सुखी जीवनामध्ये ज्यांनी कुणी दुःख निर्माण करण्याचा प्रयत्न केला, ज्यांनी कुणी तुम्हाला टार्गेट करण्याचा प्रयत्न केला, मेल असो वा फिमेल असो किंवा कोणीही असो, हे दोन्हीपैकी ज्यांनी कुणी तुमच्यावरती spell work करण्याचा प्रयत्न केला, ब्लॅक एनर्जी सेंड करण्याचा प्रयत्न केला, एक प्रकारे तुम्हाला दुःख देण्याचा प्रयत्न केला, तर अशी एनर्जी जी आहे, अशी ब्लॅक एनर्जी जी आहे ती दूर निघून जाताना येथे दिसून येत आहे. पुढील सहा आठवड्यांमध्ये ही एनर्जी तुमच्या जीवनामधून पूर्णपणे दूर निघून जाणार आहे. सहा आठवडे म्हणजे एक महिना आणि एक आठवडा कदाचित. तर ही एनर्जी दूर निघून जाताना दिसून येत आहे. So claim this reading, it's a very positive sign. He black energy खाली तोंड घालून, म्हणजे मुंह काला करके बोलते ना आपण, म्हणजे तोंड काळं करून निघून जाताना येथे दिसून येत आहे. यामध्ये तुम्हाला डिवाइन गाईड करत आहे. तुम्ही स्वामींची भक्ती करत आहात, दत्तगुरूंची सेवा करत आहात, तर डिवाईनही तुमच्यावरती प्रसन्न आहे. डिवाईननेही तुम्हाला प्रोटेक्ट केलेलं आहे. डिवाईननेही तुमच्या घराला सुद्धा, फॅमिलीला सुद्धा इथे प्रोटेक्ट केलेलं दिसून येत आहे. Because तुम्ही खूप जास्त कनेक्टेड आहात आणि ज्यांना ज्यांना खूप जास्त अशा एनर्जीचा प्रभाव जाणवतो, तर येथे दिसून येत आहे थ्री नंबरचं कार्ड आलेलं आहे. थ्री नंबरचं card it's a indicate to Gurudev Datta, Datta महाराजांशी कनेक्टेड आहे. तर ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये I don't think so की जे कोणी स्वामींना भजतात, अक्कलकोटला जातात, ते पुढेही गाणगापूर म्हणून एक ठिकाण आहे, तेथे तुम्ही जाऊन या. ज्या लोकांना असं वाटतं की ह्या गोष्टी नसतात, ह्या गोष्टी एक्झिस्ट नाही करत, बट तसं नसतं ते. Because जशा प्रमाणात पॉझिटिव्हिटी एक्झिस्ट करते त्या प्रमाणात negetivity एक्झिस्ट करत असते. सो आपल्याला कळत नाही त्यावेळेस, बट नंतर नंतर आपल्याला त्याचा प्रभाव जाणवायला लागतो. सो तुम्हाला इथे डिव्हाइन एनर्जी ज्या आहेत त्या येथे सतर्क करत आहेत, तसेच तुम्हाला प्रोटेक्टही करत आहेत. त्याचप्रमाणे जर तुमच्यामध्ये काही प्रभाव तुम्हाला जाणवत असेल, घरातील व्यक्तीमध्ये जे खूपच ओव्हर कंट्रोल झाले असतील, म्हणजे अनकंट्रोल सिच्युएशन असेल, तर नक्कीच तुम्ही येथे जाऊन या. गाणगापूर एक ठिकाण आहे, खूप छान आहे अँड तेथे गेल्याच्या नंतर आपल्याला साक्षात अनुभूतीही मिळते. सो जे कोणी गाणगापूरला जाऊन आले आहेत त्यांनी नक्कीच कमेंट करा, जय दत्तगुरू म्हणून सुद्धा कमेंट करा. त्याचप्रमाणे बजरंग बलीची सुद्धा तुम्ही सेवा करत आहात तर त्या सेवेचाही प्रभाव तुमच्या जीवनावरती होताना आपल्याला पुढील काही काळामध्ये दिसून येत आहे. तर ज्या प्रकारे तुम्ही ही रेड कलरची एनर्जी आपल्याला इंडिकेट करते की येथे मंगळ, मंगळवार किंवा मंगळ काहींना असू शकतो, दोष असू शकतो, त्यांच्या कुंडलीमध्ये असू शकतो किंवा काही अडचणी त्यांच्या जीवनामध्ये असू शकतात, मॅरेज रिलेटेड अडचणी असू शकतात, वैवाहिक जीवनामध्ये अडचणी असू शकतात. तर येथे तुम्हाला डिवाइन गाईड करत आहे, मारुती रायाची सेवा करा. म्हणजे कोणी भक्त आहेत मारुतीचे त्यांच्यासाठी गुड साईन आहे, किंवा जे कोणी कनेक्टेड आहेत मारुती रायांशी त्यांच्यासाठी गुड साईन आहे, चांगलं साईन आहे, चांगलं चिन्ह आहे. तुम्ही जे काही कनेक्टेड आहात नेहमी सतत मारुती रायाशी, बजरंगबलीशी, तर त्याच एनर्जीनी तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्हिटी आणण्याचं ठरवलेलं आहे. सो जे काही परिस्थिती झाली ती परिस्थिती निघून जात आहे. पास्टची जी एनर्जी होती ती आपल्याला दिसून येत आहे, खूप जास्त चांगली नव्हती, तुम्हाला त्रास झाला, यामध्ये संताप येत होता, खूप जास्त तुम्ही टेन्शन घेतलं ह्या गोष्टीचं, पास्टकडे पाहते ही व्यक्ती दिसते आपल्याला. सो एक प्रकारे दुःख होतं जीवनामध्ये, त्रास होता, बट he energy निघून जात आहे. दत्तगुरूंची तुम्ही सेवा करताय तर खूप पॉझिटिव्हिटी तुमच्याकडे अट्रॅक्ट होत आहे. तीन नंबरचं कार्ड आपल्याला माहिती आहे दत्त महाराजांशीच कनेक्टेड असतं. अँड हे जी काही एनर्जी दिसून येत आहे तर येथे जाणवत आहे की बजरंगबलीचीही तुम्ही सेवा करत आहात, तर जय बजरंगबली म्हणून सुद्धा तुम्हाला कमेंट करायचं आहे. अँड त्यांनीच तुमच्या संसाराला, तुमच्या जीवनाला, तुमच्या प्रियजनांना येथे वाचवलेलं दिसून येत आहे. सो negetivity दूर करण्यासाठी काय करायला हवं आहे, मारुतीरायांची सेवा करत राहा, बजरंगबलीचा जो काही हनुमान चालीसा आहे तिचा पाठ करत जा. कधी कधी खूपच जास्त negetivity जाणवत असेल तर बजरंग बाणचा सुद्धा तुम्ही पाठ करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर रामरक्षेचा पाठ करणं सुद्धा गरजेचं आहे. मारुतीरायाची सेवा करा तर तुमच्या जीवनामध्ये नक्कीच हे जे कोणी spell works करत आहेत तर त्याची त्याची समाप्ती होताना आपल्याला दिसून येत आहे. पॉझिटिव्हिटी तुमच्याकडे येतानाही आपल्याला दिसून येत आहे. पास्टची जी एनर्जी होती तीही दूर निघून जात आहे. ओके, तर पुढील ॲडव्हेंचरमध्ये जाण्यासाठी तुम्ही तयार आहात आपल्याला इथे दिसून येत आहे. न्यू बिगिनिंगचं कार्ड इंडिकेट करते, एक फ्रेश न्यू स्टार्ट तुमच्या जीवनामध्ये होत आहे. negetivity दूर निघून जात आहे. सो negetivity दूर निघून गेल्याच्या नंतर तुमच्या जीवनामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी येत आहे. तर ती एनर्जी कधीपर्यंत येत आहे? सिक्स ऑफ वॉन्डचं कार्ड इंडिकेट करते पुढील सहा महिन्यामध्ये किंवा सहा आठवड्यांमध्ये तुमच्या जीवनामध्ये एक पॉझिटिव्ह चेंजेस झालेले आपल्याला दिसून येतील. तर ही एनर्जी ही सिक्स ऑफ सॉ सॉर्टची आहे. येथे मी तुम्हाला सिक्स आठवडे म्हणजे एक महिना आणि एक आठवडा असंच सांगितलं. तसेच येथेही सिक्स ऑफ वॉन्डचं कार्ड इंडिकेट करते की सहा आठवडे आणि पुन्हा एक आठवडा, अशा प्रकारे सहा आठवड्यामध्ये ही एनर्जी दूर निघून जाताना आपल्याला दिसून येत आहे. तर जे काही तुम्हाला इतर लोकांचे आरोप सहन करावे लागले, जे काही दुःख त्रास तुम्हाला झाला, तर यामधूनही तुमची मुक्तता होत आहे. एक प्युअर अँड पॉझिटिव्ह लाईफ तुम्ही इथून पुढे जगताना दिसून येत आहे. सो डिवाइन तुम्हाला या बाबतीमध्ये ॲश्युअर करत आहे. सध्या जो काही त्रास झाला, जे काही पेन झालं, जे काही दुःख झालं, पास्टची जी एनर्जी होती खूप जास्त चांगली नव्हती, तर ती मारुती रायांनी दूर केलेली आहे. सो ज्यांनी कोणी तुमच्यावरती अशा प्रकारची नेगेटिव्ह एनर्जी सेंड केलेली आहे तर ती त्यांच्याकडेच पुन्हा परत जावी. Send it back to sender immediately, multiply by hundred times. यासाठी मी डिवाईनला प्रार्थना केलेली आहे. सो नक्कीच इथून पुढचा जो कालावधी आहे तुमच्या जीवनामध्ये आफ्टर वन मंथ खूप जास्त पॉझिटिव्ह चेंजेस झालेले आपल्याला दिसून येत आहे. तर ह्या रिडिंगला तुम्हाला क्लेम करायचं आहे, कारण की जे काही spell work होतं, जी काही negetivity होती ती तुमच्या जीवनामधून दूर निघून गेलेली येथे दिसून येत आहे. तर एंजल गायडन्स घेऊया आपण. Angel, please guide me in this situation. Within the next few months म्हणत आहेत एंजल्स. तसेच एंजल्स आपल्याला इथे गाईड करत आहे. लुक फॉर साईन, म्हणजे काही तुम्हाला चिन्ह मिळतील, संकेत मिळतील, त्याकडे लक्ष द्या. मे बी असू शकतो हा व्हिडिओही तुमच्यासाठी एक संकेत आहे, एक गाईड आहे, तुमच्यासाठी एक साईन आहे, परमेश्वराने पाठवलेलं, एंजल्सने पाठवलेलं. तर याकडे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे खूप जास्त. Look for sign and within few months म्हणत आहेत angels, within few months few months म्हणत आहे. तसेच टॅरोटनुसार आपल्याला एक महिना आणि एक आठवडा असंही कळून येत आहे. तसेच लिसन टू your intuition, ज्या प्रकारे मी तुम्हाला सांगितलं, तुमचा अंतरात्मा तुम्हाला काही संकेत देत असेल तर त्याकडे लक्ष द्या. हा व्हिडिओही तुमच्यासाठी एक संकेतच आहे, तर याकडेही तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. तसेच जे काही निगेटिव्ह पीपल्सला आता एंजल्स नो म्हणत आहे, सो ते तुमच्या जीवनातून बाहेर निघून जात आहे. सो नक्कीच या बाबतीमध्ये अजून काही इन्फॉर्मेशन हवी असेल, गेट मोर इन्फॉर्मेशन म्हणते, जर तुम्हाला इन्फॉर्मेशन हवी असेल, गायडन्स हवा असेल, पर्सनल रीडिंग हवी असेल तर नक्कीच मला कॉन्टॅक्ट करा. याही बाबतीमध्ये तुम्हाला एंजल गाईड करत आहे. गेट मोर इन्फॉर्मेशन म्हणजे आणखीन माहिती घ्या, अशासाठी तुम्हाला एंजल्स येथे गाईड करत आहे. सो ज्यांना ज्यांना पर्सनल रीडिंग हवी आहे, काउन्सिलिंग हवं आहे, त्यांनी मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करा. Because काही दोन तीन दिवसांचा टाईम लागतो. सो तुम्ही नक्कीच मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करा, म्हणजे लवकरात लवकर तुम्हाला तुमची रीडिंग जी आहे ती मिळून जाईल. So thank you so much इथपर्यंत व्हिडिओ पाहिलात. तसे जी काही negetivity होती ती तुमच्या जीवनामधून दूर निघून निघून जावी यासाठी मी डिवाइनला नक्की प्रार्थना करते. So thank you so much.